ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी. लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj, four one six four one zero. अध्याय अठरावा, मोक्ष संन्यास योग. ज्ञानासाठी सत्संगती आवश्यक. ओव्या आहे तीनशे पंच्याण्णव ते चारशे दोन. कर्मबंधातून सुटण्यासाठी जीवाने आपले अकर्तेपण जाणले पाहिजे, पण असे ज्ञान केव्हा होईल ते ज्ञानदेव सांगत आहे. आता कर्मा माझी असे, परितया ते कर्म न स्पर्शे, वडवा नळा ते जैसे समुद्रोदक.
आता ज्याप्रमाणे वडवानल समुद्रात असून समुद्राचे पाणी त्याला स्पर्श करू शकत नाही, त्याप्रमाणे कर्मामध्ये असूनही ज्याला कर्म स्पर्श करू शकत नाही, म्हणजे कर्मपाशाने जो बांधला जात नाही,
तैसेनी वेगळेपणे जयाचे कर्मी असणे, तो कीर ओळख हवा कवणे तरी सांगो.
वरील दृष्टांताप्रमाणे जो कर्मात असून म्हणजे कर्मे करीत असून कर्मापासून वेगळेपणाने असतो, तो खरोखर कोणत्या लक्षणाने जाणावा असे विचारशील तर सांगतो.
जे मुक्ता ते निर्धारिता, लाभे आपलीच मुक्तता, जैसी दीपे दिसे पाहता आपली वस्तू.
कारण की ज्याप्रमाणे अंधारातील आपली वस्तू दिव्याच्या साहाय्याने पाहिली असता दिसते, त्याप्रमाणे मुक्त पुरुषाविषयी विचार केला असता आपलीच मुक्तता आपणास प्राप्त होते.
ना तरी दर्पणू जव उठीजे, तव आपण पया आपण भेटीजे, का तोय पावता तोय होईजे लवणे जेवी.
अथवा पोलादाचा आरसा जसा जसा घासावा तसे तसे आपणास आपल्याला भेटता येते, म्हणजे आपले प्रतिबिंब आपणास अधिक स्वच्छ दिसते. अथवा ज्याप्रमाणे मीठ पाण्याला मिळाले म्हणजे पाणी होते.
हे असो परतोनी मागुते, प्रतिबिंब पाहे बिंबाते, तव पाहणे जाऊनी आईते बिंबची होय.
हे राहू दे, प्रतिबिंब जेव्हा उलटून पुन्हा बिंबाला पाहते तेव्हा पाहण्याची क्रिया नाहीशी होऊन मूळचे बिंबच राहते.
तैसे हारपले आपणपे पावे, तै संता ते पाहता गिवसावे, म्हणून वानावे ऐकावे तेची सदा.
त्याप्रमाणे आपला हरवलेला आत्मभाव आपल्याला प्राप्त व्हावा अशी जर कोणाला इच्छा असेल तर तो संतांसंबंधीचा विचार केला असता तो आत्मभाव त्याला शोधित येतो. म्हणून नेहमी संतांचेच वर्णन करावे व संतांचेच वर्णन ऐकावे.
परिकर्मी असोनी कर्मे, जो नावरे समे विषमे, चर्मचक्षुचे नीचामे दृष्टी जैसी.
तर कर्मात असून जो बऱ्या वाईट कर्माने लिप्त होत नाही ते कसे, तर ज्याप्रमाणे कातडीच्या डोळ्याच्या कातड्यात दृष्टी असून ती त्याने लिप्त होत नाही.
तैसा सोडवला जो आहे, तयाचे रूप आता पाहे, उपपत्तीची बाहे उभवून सांगू.
त्याप्रमाणे जो सर्व कर्मांच्या बंधनापासून मुक्त झाला आहे त्याचे स्वरूप आता विचाराचा बाहू उभारून सांगतो, पहा.
स्वतःला करता समजून कर्मबंधनात जीव कसा अडकतो ते ज्ञानदेवाने स्पष्ट केले. पुढच्या श्लोकात भगवंत ज्याच्याकडे कर्तेपणाचा अहंकार नाही असा अलिप्त बुद्धीचा जीव कर्मबंधात अडकत नाही असं सांगणार आहे. म्हणून ज्ञानदेव आधी त्याची प्रस्तावना करतात. ते आधी असे ज्ञान कोणाला होईल ते सांगतात. कर्ता समजणारा जीव कर्मबंधात अडकतो तर कर्म करूनही कर्मपाशात न अडकण्याची युक्ती कोणती अशी शंका अर्जुनाला आली आहे. अशी कल्पना करून ज्ञानदेव टीकेमध्ये दृष्टांतांना स्पष्ट करतात की वडवानळ समुद्राच्या पोटात असतो, पाण्यात असूनही सतत भडकलेला असतो. स्वतःचे रूप तो पाण्यात असूनही बदलत नाही, पाण्याने तो विझून जात नाही, पाणी त्याला स्पर्शू शकत नाही. तसा जीव कर्मामध्ये असूनही त्याला कर्म कसे स्पर्श करू शकत नाही, तो कर्मापासून कसा काय वेगळा राहू शकतो अशी शंका असेल तर ज्ञानदेव उत्तर देतात की असे ज्ञान होण्यासाठी संतांना शरण जावे, त्यांचेच वर्णन करावे व त्यांचेच ऐकावे. त्यासाठी दृष्टांत देताना म्हणतात की अंधारातील वस्तू शोधण्यासाठी दिवा हातात घ्यावा लागतो तरच ते दिव्याच्या प्रकाशात दिसते. त्याप्रमाणे संत सुद्धा दिव्यासारखे मार्गदर्शक असतात. ते गुप्त ठेवा जे आत्मज्ञान ते प्रकाशित करतात. ते कसे ते कसे वागतात, बोलतात, साधना करतात वगैरे संबंधी विचार केला की आपल्याला आपल्यातले दोष दिसू लागतात. मग पोलादाचा आरसा जसा जसा घासत जावा तसा तसा तो अधिकाधिक चकचकीत होत जातो व आपले प्रतिबिंब आपल्याला पाहता येते. त्याप्रमाणे जसे जसे आपले दोष घासून काढत जावे तसे तसे आत्मस्वरूप उजळू लागते. आणि मग मीठ पाण्यात मिसळले की ते जसे जलरूपच होऊन राहते त्याप्रमाणे जीव परमात्म स्वरूप होऊन राहतो. प्रतिबिंब फिरून बिंबाला पाहिल तर पहाणेपणा नाहीसा होऊन एकरूपत्वच प्राप्त होईल. ही गोष्ट संतांच्या सहवासात कळून येते. आपली विसरलेली मूळ स्वरूपस्थिती संतांमुळे कशी प्राप्त होते तो क्रम ज्ञानदेवानी दृष्टांतांनी स्पष्ट केला आहे. वडवानलाप्रमाणे कर्मापासून अलिप्तता प्राप्त करण्यासाठी संत हे दिव्याप्रमाणे मार्गदर्शक होतात. मग आपले दोष नाहीसे करण्याने आरशासारखे पारदर्शित्व येते व प्रतिबिंब रूपाने दिसणारा आत्मा नंतर मीठ पाण्याशी एकरूप होते त्याप्रमाणे बिंबाशी एकरूप होऊन जातो. त्यामुळे पाहणे पण लोपते, म्हणजे द्वैत नाहीसे होते. ज्यांची अहंता ममता सर्व काही भगवद्रूप झाली आहे ते संत. त्यांचे चरित्र श्रवणाने त्यांच्याविषयी प्रेमभाव निर्माण होतो. त्यांची मूर्ती मनात स्थिरावू लागते. मनात त्यांचे ध्यान व वाणीने त्यांचा जप होत राहतो. संत हे प्रेमाचे सागर आहेत. त्यामुळे त्यांच्याही मनात आपल्याविषयी प्रेमभाव उत्पन्न होतो व ते कळवळा येऊन आपल्याला उपदेश करतात. मग ब्रह्मबोध दृढ होऊ लागतो. म्हणून सर्वच संतांनी संत महात्म्य गायलेले आहे.
अर्जुनाने तर प्रत्यक्ष भगवान श्रीकृष्ण यांचीच संगत धरली आहे. आपल्या जीवनाचाच रथ त्याने त्यांच्या हाती सोपवलेला आहे. त्यामुळं भगवंतांचे प्रेम त्याला प्राप्त झाले आहे. मग अर्जुनाच्या मनातील शंका शिल्लक कशा राहतील? कर्म करूनही आत्मा बऱ्या वाईट कर्माने लिप्त होत नाही हे कसे शक्य आहे, अशी अर्जुनाच्या मनात शंका उद्भवेल असं जाणूनच भगवंत म्हणतात की डोळा कातड्यात असूनही दृष्टी त्या कातड्यामुळे लिप्त होत नाही. त्याप्रमाणे जीव कर्मात कसा लिप्त होत नाही ते मी तुला बाहे उभवूनी म्हणजे स्पष्ट सांगतो. पुढे भगवंत कर्माने कोण बद्ध होत नाहीत ते सांगणार आहेत. तो भाग आपण उद्या पाहू.